प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या वीस जानेवारीच्या भागामध्ये इकडे आता सगळेजण उदास असतात. सईच्या मनामध्ये विष पेरलं गेल्यामुळे सागर उदास असतो. एक बाप म्हणून मी फेल ठरलोय, मी पूर्णपणे हरलोय मुक्ता, कारण माझी दोन्ही मुलं माझी दोन्ही मुलं माझ्या विरोधात आहेत. यावरती इंद्रा म्हणते, या सावनीने हे कारस्थान केलंय ना, मी या सावनीला अजिबात सोडणार नाही. मिनी या सावलीला अशी धडा शिकवेन ना. यावरती सागर म्हणतो, काही उपयोग नाहीये, मी हरलोय. माझा आदित्य आधीच माझ्यापासून लांब गेला होता, पण माझी सई माझी सई सुद्धा आत्ता माझ्यापासून लांब गेलेली आहे. काय करू, दोन्ही मुलं दोन्ही मुलं मला आता इतकं माझ्यावरती आता प्रेम करायचे, पण अचानकपणे दोन्ही मुलं माझा द्वेष करायला लागलेली आहेत. मी पूर्णपणे हरलोय. यावरती इंद्रा म्हणते, आई एकविरे बघतेस ना या सावनीने माझ्या घरात काय करून ठेवले ते, आमचं घर उद्ध्वस्त करायची एक संधी ती सोडत नाहीये. यावरती आता इकडे सागर म्हणायला लागतो, माझ्या मुलीवरती मी किती प्रेम करतो, अशा मुलीला मी माझ्या आयुष्यामध्ये नको म्हणेन का? यावरती इंद्रा म्हणते, हो ना. खरं तर काय घटना होती ते इंद्रा आता ॲक्च्युली सांगायला लागते. सावनीने जो प्रेस इंटरव्ह्यू दिलाय आणि त्याच्यामध्ये सहा महिन्याच्या अबॉर्शन करण्यासाठी सागरने का सांगितलंय याचा खुलासा खऱ्या अर्थाने इंद्रा करते. इंद्रा सांगते, मुक्ता तुला माहीत नाहीये, पण ज्या वेळेला सहा महिन्याची सावनी प्रेग्नंट होती ना, तेव्हा चेकअपसाठी ज्या वेळेला डॉक्टरांकडे घेऊन तिला जाण्यात आलं त्यावेळेला डॉक्टरांनी सांगितलं होतं की सावनीच्या प्रेग्नन्सीमध्ये खूप सारे कॉम्प्लिकेशन्स आहेत, सावनीची प्रेग्नन्सी ही कॉम्प्लिकेटेड आहे आणि या सगळ्यामध्ये एकतर बाळ वाचू शकतं किंवा एकतर आईला आपण वाचवू शकतो. आणि हे सगळं चालू असताना त्याच वेळेला इकडे आता सागरने निर्णय घेतला. ज्यावेळेला तिचे सोनोग्राफीचे रिपोर्ट आले तेव्हा सागरला हे सगळं सहन झालं नाही. मग बाळाला वाचवायचं की आईला वाचवायचं, यासाठी यासाठी सागरने निर्णय घेतला. जीवाच्या वरती दगड ठेवून सागरने निर्णय घेतला की तुम्ही आईला वाचवा, कारण बाळाला वाचवण्यामध्ये आईचा जीव गेला तर आता ते त्याला परवडण्यासारखं नव्हतं आणि म्हणून त्याने सांगितलं की तुम्ही ॲबॉर्शन करा. यावरती आत्ता बघितलं सावनी काय बोलती आहे ते. सागर म्हणतो, माझ्यासाठी हा निर्णय घेणं किती कठीण होतं, माझ्या येणाऱ्या बाळाला वाचवू की आता ज्या बायकोवरती मी नितांत प्रेम करतो त्या बायकोला वाचवू. हा निर्णय माझ्यासाठी किती कठीण होता ही गोष्ट फक्त आणि फक्त मलाच माहिती आहे. आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये मी निर्णय घेतला की काहीही झालं तरीसुद्धा माझ्यासाठी हे खूप कठीण होतं.
माझ्यासाठी कठीण होतं की माझ्यापैकी एकाला मुलाला मी वाचवणं किंवा दोघांपैकी एकाची निवड करणं हे माझ्यासाठी किती कठीण होतं ही गोष्ट फक्त आणि फक्त मला माहिती आहे. पण त्याच्यात मनावरती दगड ठेवून मी निर्णय घेतला की काहीही झालं तरी मी माझ्या बायकोला वाचवेन. पण त्यानंतर सावनी काही ऐकली नाही, सावनी ऐकली नाही आणि तिने हट्टाला पेटून आता इकडे मुलाला जन्म देण्याचं ठरवलं. पण त्यानंतर त्यानंतर सावनीची किती काळजी घेतली गेली आणि सावनीला या सगळ्यामध्ये किती जपलं ही सुद्धा गोष्ट आता तिने पाहिलीच नाही. मुक्ता म्हणते म्हणजे म्हणजे इतकं सगळं माहिती असून, तुमच्याबद्दलचं इतकं सगळं सत्य माहिती असून तिने हे षडयंत्र केलेलं आहे. पण तुम्ही काळजी करू नका, या षडयंत्राला काट देत मी सावनीला या सगळ्यामध्ये आता जोपर्यंत खोटं ठरवत नाही तोपर्यंत मी काही गप्प बसणार नाही, असं म्हणत मुक्ताने या सगळ्यामध्ये फायनल निर्णय घेतलेला असतो. त्यावरती स्वाती म्हणते तुला माहिती आहे, आणि देवाच्या कृपेने ज्या वेळेला सावनीची डिलिव्हरी झाली ना त्यावेळेला सई जन्माला आली आणि दादूसचा आनंद गगनात मावेनासा होता. त्यावेळेला दादूस इतका खुश झाला कारण बाळ आणि आई हे दोघंही सुखरूप होते. आणि त्यावरती इंद्रा सांगते हो, आणि माझ्या सागऱ्याने जसं ज्याप्रमाणे दहा आत्ता मी ठेवले ना पेढे देवी आईला, आपली सई सापडत नव्हती तेव्हा, तसेच दहा किलो पेढे आणून त्याने आता हॉस्पिटलमध्ये सगळ्यांना वाटले. जो भेटेल त्याला पेढे वाटत होता, जो भेटेल त्याला पेढे वाटत होता आणि हॉस्पिटलमध्ये तो आनंद साजरा करत होता. लकी म्हणतो हो ना, आम्ही सगळेजण इतके खुश होतो ना की दादूसचा हा सुद्धा व्हिडिओ आम्ही केला होता आणि सगळ्यांनी तो व्हिडिओ पाहिला होता. मुक्ता म्हणते लकी तो व्हिडिओ आहे का तुझ्याकडे? आता इकडे लकीला तो व्हिडिओ मागून मुक्ताने तो सईला दाखवून किती प्रेम आहे पप्पाचं तिच्यावरती हे सुद्धा सांगण्याचा प्रयत्न केलेला असतो. पण त्याच वेळेला लकी म्हणतो वहिनी अगं त्याला बरीच वर्ष झाली ना, तो माझा मोबाईल वेगळा होता आणि आत्ताचा मोबाईल वेगळा आहे, पण ना कदाचित मी मोबाईलमधला सगळा जो काही व्हिडिओ वगैरे होते ना ते कदाचित मी ट्रान्सफर लॅपटॉपमध्ये करून ठेवले असेल, तो लॅपटॉप चालू असेल ना तर ते सगळं चालू असेल. त्यावरती मुक्ता म्हणते लकी तू एक काम कर ना, त्यावेळेचा जो व्हिडिओ आहे ना हॉस्पिटलमधला जल्लोषातला तो व्हिडिओ शोधण्याचा प्रयत्न कर ना प्लीज. आपण आता या सगळ्यामध्ये सई माऊला तो व्हिडिओ दाखवूया आणि सई माऊला व्हिडिओ दाखवल्यावरती आपल्याला या सगळ्यामध्ये तिला समजावून सांगता येईल की बघितलंस बा पप्पाचं तुझ्यावरती किती प्रेम होतं ते. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सागर खूपच उदास होतो आणि काही गरज नाही आहे त्याची. म्हणजे खऱ्या अर्थाने माझ्या मुलीला मला जर का माझं प्रेम सांगायला पाहिजे तर आता मला पुराव्यांची पुराव्यांची हे घ्यायला लागणार आहे का? मला पुरावे हवेत का? काही झालं तरी माझी मुलगी माझ्यावरती विश्वास ठेवी यासाठी यासाठी मी आता पुरावे डिजिटल दाखवायचे. डिजिटल पुरावे दाखवून मी या सगळ्यामध्ये आता तिला मन जिंकायचं? का हे सगळं करू मी? नाही नाही, हे सगळं करायची काही गरज नाहीये. यावरती मुक्ता सांगते, तुम्ही काळजी करू नका, मी जोपर्यंत तुमच्या पाठीशी ठामपणे उभी आहे ना, कोणत्याही प्रकारे तुम्हाला या सगळ्यामध्ये मी आता बिलकुल खचू देणार नाहीये. मी सगळं सगळं सत्य जे काही आहे ना ते सगळं सत्य मी आता सईच्या समोर आणणार. सागरला खूप वाईट वाटत असतं, आपल्याच मुलीचं आपल्यावरती प्रेम आहे, ही गोष्ट आपल्याला पुराव्यानिशी सिद्ध करायला लागते. त्यावरती सावनी म्हणते, काळजी करू नका, हे जरी आत्ता सिद्ध करावं लागत असलं ना तरी प्रत्येक वेळ काही तशीच राहत नाही, वेळ बदलत असते. काहीही झालं तरी तुम्हाला या सगळ्यामध्ये या सगळ्यामध्ये सावनी जे काही वागते ना त्याचा धडा मी शिकवणार. बरं, आता एका संकटातून बाहेर पडावं, एका संकटातून काहीतरी मार्ग काढावा, तर दुसरं संकट आवाजून तोंड वरती करून उभंच असतं. तशा पद्धतीने आता मीडिया समोर आलेला असतो. मीडिया समोर आल्यावरती सगळेजण आता इकडे मीडियाचे आरडाओरडा करत असतात, सागर कोळी बाहेर या, सागर कोळी बाहेर या असं म्हटल्यावरती आता इकडे आवाज ऐकू आल्यावरती लकी दार उघडतो आणि काय चाललंय, कोण आहात तुम्ही, चला आत्ताच्या आत्ता इथून निघून जा बरं असं म्हणत आता इकडे तो मीडियाला परस्पर घालवण्याचा प्रयत्न करत असतो. पण तोपर्यंत मीडिया काही ऐकत नाही, मीडिया हायपर होतो आणि आता सागरला या सगळ्यामध्ये आता प्रश्नांचा भडीमार करत सुरुवात करतो. हे सगळं चालू असताना मग आता इंद्रा येते आणि काय आहे तुमचं, यावरती मीडिया म्हणतो, सागर कोळी सांगा, तुम्ही तुमच्या मुलीला या सगळ्यामध्ये आता ॲबॉर्शन करण्यासाठी लावलं होतं का बायकोला? तुमच्यासारखा बाप शोधून सापडणार नाही. सागर आता खूपच हायपर होतो आणि काय बोलताय तुम्ही, तुम्हाला बोलण्याचं काही भान? हे बघा, हा माझा पर्सनल प्रश्न आहे, माझ्या पर्सनल प्रश्नामध्ये तुम्ही घुसण्याचा प्रयत्न सुद्धा करू नका. हे बघा हे बघा तुम्ही निघा इथून असं म्हणत आता इकडे आकाश या सगळ्यामध्ये हा आपला पर्सनल प्रश्न आहे असं म्हणून आता मात्र इकडे त्यांना घालवण्याचा प्रयत्न करत असतो. पण मीडिया काही ऐकत नाही. कसं काय तुमच्या बायकोला तुम्ही आता डिवोर्स करायला तुमच्या बायकोचा डिवोर्स केलात, पण त्या डिवोर्स करणाऱ्या बायकोला या आधी सुद्धा तुम्ही आता ॲबॉर्शन करायला लावलं होतं. यावरती मुक्ता सांगते, तुम्हाला अर्ध्या गोष्टी जर का माहिती नसतील तर या सगळ्यामध्ये तुम्ही बोलू नका. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये सागर कोळी यांच्यासमोर एक सिच्युएशन होती. त्यावेळेला त्यांच्या बायकोची कंडिशन क्रिटिकल होती. बाळ किंवा आई हे दोघांपैकी एकच कोणीतरी वाचणार असं डॉक्टरांनी सांगितलं होतं आणि त्याच कारणासाठी मग सागर कोळी यांनी हा निर्णय घेतला की काहीही झालं तरी मला बाळाला वाचवायचं आहे म्हणून. यावरती मीडिया सांगायला लागतो, हो पण मॅडम तुम्ही जे काही बोलताय त्याला काय पुरावा आहे, तुम्ही या सगळ्यामध्ये कोणता पुरावा देताय आम्हाला? यावरती सागर म्हणतोय, बघा मला कोणता पुरावा द्यायची गरज नाहीये, निघा तुम्ही इथून असं म्हणत सागर आरडाओरडा करायला लागतो आणि आता तोडफोड पण करतो. मीडिया म्हणतात, असंच तुम्ही तुमच्या बायकोसोबत पण असंच वागत होतात का, आणि म्हणूनच म्हणूनच तुमची बायको तुम्हाला सोडून गेली. बरं तुम्हाला इतकंच काही जमलं नाही तर तुम्ही ॲबॉर्शन करण्यासाठी तिला धमकवलं. आता मात्र मुक्ता इकडे चिडते आणि बास झालं, मी जे सांगते तेच सत्य आहे, काहीही झालं ना तरी सुद्धा. या सगळ्यामध्ये सागरने त्याच्या बायकोला वाचवण्यासाठीच ॲबॉर्शन करण्याचा निर्णय घेतला होता. मीडिया म्हणते तुम्ही जे काही बोलताय त्याला काय पुरावा आहे? मुक्ता सांगते सध्या तरी आमच्याकडे काहीही पुरावा नाही आहे, पण पण मी लवकरात लवकर जे काही रिपोर्ट वगैरे आहेत तो सगळा पुरावा तुमच्यासमोर सादर करेन ना, त्याच वेळेला मी गप्प बसेन. सध्या पुरावा नाही आहे, पण म्हणून तुम्ही काहीही बातम्या जर का पसरवाल तर ते मी ऐकून घेणार नाही आणि या सगळ्यामध्ये मी आत्ताच्या आत्ता तुम्हाला इथून निघून जायला सांगते. असं म्हणत इकडे आता मुक्ता त्यांना तिथून निघून जायला सांगते आणि काहीही झालं तरी सुद्धा पुन्हा आमच्या इकडे यायचं नाही असं सांगते. पुरावे देईपर्यंत पुन्हा इथे येऊन हा तमाशा करायचा नाही असं म्हणत मीडिया निघून जातो. मीडिया निघून गेल्यावरती सागर पूर्णपणे तुट त्यावरती मुक्ता सांगते सागर तुम्ही काळजी करू नका, मी जोपर्यंत तुमच्या पाठीशी ठामपणे उभी आहे तोपर्यंत तुम्हाला कसलीही चिंता करण्याची गरज नाहीये. आणि मग मीडियाला मुक्ता पळवून लावते. मुक्ताने मीडियाला तर पळवून लावलेलं असतं, पण हा सगळा मीडियाचा चाललेला तमाशा इकडे हर्षवर्धन आणि आता तिकडे सावनी हे दोघंही जण लाईव्ह पाहत असतात. ज्या वेळेला दोघं जण लाईव्ह तमाशा पाहत असतात त्याच वेळेला आता मात्र तो लगेचच हर्षवर्धन सावनीला कॉल करतो. सावनीला कॉल कर हर्षवर्धन फोन करतो आणि आता इकडे सावनीला सांगायला लागतो, बघितलं मीडियाची मुलाखत बघितली का? यावरती सावनी सांगते हो, तू पण बघितलीस का? यावरती हर्ष म्हणतो बघितलंस आता कशा पद्धतीने या सागरच्या आयुष्याला बदनाम करून टाकले ते. यावरती सावनी म्हणते तू अजूनही बदलला नाहीस हा हर्ष. यावरती हर्ष सांगायला लागतो म्हणजे कसा, मी अजूनही स्मार्ट आहे का? सावनी म्हणते नाही, तितकाच हरामखोर आहेस जितका हरामखोर याच्या आधी सुद्धा होतास. असं म्हणत आता इकडे सावनी या सगळ्यामध्ये आता मात्र सा एक टोमणा मारायला चुकत नाही. त्यानंतर इकडे मुक्ता विचार करते काहीही झालं तरीसुद्धा या सावनीच्या जाचामधून सागरला मला वाचवायलाच पाहिजे. त्याच वेळेला इकडे आता सागर उदासपणे बसलेला असतो. मुक्ता त्याला कॉफी घेऊन येते. कॉफी घेऊन आल्यावरती मग आता मुक्ता सांगायला लागते, सागर तुम्ही थोडीशी कॉफी घ्या बरं, काहीही झालं ना तरीसुद्धा तुम्हाला या सगळ्यामधून जर का बाहेर पडायचं असेल तर मनाला उभारी देण्याचं काम आता तुम्हाला करायला पाहिजे. असं म्हटल्यावरती सागर म्हणतो नको मुक्ता, मला तर काहीच कळत नाहीये की मी ना पूर्ण आयुष्यामध्ये फेल ठरलो. मी कितीही माझं आयुष्य नॉर्मलपणे जगण्याचा प्रयत्न करण्याचा जरी विचार करत असलो ना तरी या सगळ्यामध्ये मला या सगळ्यामध्ये इतका त्रास होतोय ना की काय सांगू. म्हणजे या सगळ्यामध्ये आधी आधी आदित्य माझं नाव घेत नव्हता, त्यानंतर आदित्यच्या गोष्टी नॉर्मल झाल्या, तर आता सई सई माझ्याशी बोलेनाशी होते. मुक्ता, तुम्ही जर का माझ्या आयुष्यात आला नसतात ना तर ज्या गोष्टी आत्ता सध्या नॉर्मल आहेत ना त्यासुद्धा गोष्टी आता एकदम विचित्र पद्धतीने झाल्या असत्या. खरं तर मुलं ही आई वडिलांचा मान असतात, पण आई वडिलांची लाज मुलांना वाटावी असं जर का कृत्य काही आपल्याकडून होत असेल तर या सगळ्यामध्ये आपल्यासारखं वाईट आपणच. असं म्हटल्यावरती आता इकडे मुक्ता म्हणते, हे बघा तुम्ही या सगळ्यामध्ये स्वतःला त्रास करून घेऊ नका बरं. स्वतःला त्रास करून घेतल्यामुळे तुम्ही आता या सगळ्यामध्ये आता खूपच हतबल झालेला आणि हे जे काही सावनीने केलेलं आहे ना, सावनीला या सगळ्याचा जाब द्यावा लागणार आहे. काहीही झालं तरी सावनी सावनी जिथे या ज्या परिस्थितीमध्ये आहे ना त्या परिस्थितीमध्ये मी तिला आता अजून तिचं जगणं मुश्किल करणार आहे. आणि कारण जर का सावनी आपल्यासोबत हे खेळ खेळत असेल तर आपल्याला सुद्धा सावनीला धडा शिकवायला पाहिजे. तुम्ही हतबल होऊ नका. सागर म्हणतो, नाही मुक्ता, आता मी पूर्णपणे हरलेलो आहे. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये मला आता कोणत्याही प्रकारे कसलं स्वारस्यच वाटत नाहीये. त्यावरती मुक्ता म्हणते, सागर तुम्ही हरून चालणार नाही, मी सावनीला धडा शिकवणार आहे आणि काहीही झालं तरी सावनीला या सगळ्यामध्ये मी अद्दल घडवणार म्हणजे घडवणारच. असं म्हणत मुक्ता सांगते, सावनीला अद्दल घडवण्यासाठी तिच्या घरी जाऊन तिला आता धडा शिकवायला पाहिजे. यावरती सागर म्हणतो, पण मुक्ता, सई माझ्याकडे पाहत नाहीये, सई मला अजिबात हे करत नाहीये, कशा पद्धतीने तिला फेस करू मी, कशा पद्धतीने तिला या सगळ्यामध्ये समजवू की काही गोष्टी झाल्या तरी हा पप्पा तुझ्यासोबत असणार आहे. मुक्ता सांगते, त्याची काळजी तुम्ही करू नका, वेळ आली ना की या सगळ्यामध्ये या सगळ्यामध्ये मी तुम्हाला सईच्या आणि तुमच्यामधला हा जो काही दुरावा आहे तो दुरावा दूर करेन, पण त्याआधी त्याआधी मला सावनीला जाब विचारायलाच पाहिजे आणि या सगळ्यामध्ये तुम्ही हतबल होऊ नका. तुम्ही घराचा कणा आहात, तुम्ही जर का खचलात, तुम्ही जर का या सगळ्यामध्ये मोडून पडलात तर घराला सावरणारं कुणीतरी हवे ना, असं म्हणत मुक्ता सागरला सावरत असते आणि सागरला धीर देत असते. ज्या वेळेला माझ्या हातात पुरावे येतील त्यावेळेला त्यावेळेला खऱ्या अर्थाने मी या सगळ्यामध्ये आता सईला समजवेन, सईला सांगेन, काहीही झालं तरीसुद्धा पप्पा कसे आहेत हे तिला समजवून देईन, तुम्ही काळजी करू नका. असं म्हणत बिचारी मुक्ता आपापल्या परीने जे काही करता येईल ते सगळं करण्याचा प्रयत्न करत असते आणि काहीही झालं तरी सुद्धा सई आणि सागरला एकत्र आणण्याची तिने आता जंग बांधलेली असते. त्यासाठी सावनीला जाब विचारायला ती जाते. सावनीला ज्या वेळेला जाब विचारण्यासाठी ती जात असते त्यावेळेला सावनी मुक्ताला पाहते आणि बरं झालं तू इकडे आलीस ते बरं झालं, म्हणजे कसं आहे मी तुझी वाटच पाहत होते, मला माहिती होतं की तू इकडे येणारच मला जाब विचारायला. काय मीडिया वगैरे आल्यावरती इकडे आलीसच ना तू, कसं आहे तुला या सगळ्यामध्ये नेस्तनाबूत करायला मला काही वेळ नाही लागणार आहे. हे बघ तुझ्यासाठी दोन कॉफी तयार ठेवलीच होती, मला माहिती होतं की मला जाब विचारण्यासाठी तू इकडे येणारच, म्हणजे तू येशील आणि मला जाब विचारशील ही गोष्ट मला चांगलीच माहिती होती, म्हणून मी तुझ्यासाठी दोन कॉफी तयार ठेवल्यात. बोल काय आहे हे सगळं? मला माहिती होतं तू मला जाब विचारायला येशीलच. तितक्यात तिकडे सागर येतो आणि तुझी कारस्थानं बंद कर, किती खोटारडेपणाने वागण्याचा प्रयत्न करशील, किती खोटारडेपणाने वागशील, तुला साधं समजत नाहीये का की हे सगळं करताना तू तुझ्या मुलीच्या पण ह्याच्याशी खेळतेस? यावरती सावनी म्हणते मला कुणीही काहीही सांगायची गरज नाहीये. सागर कोळी माझ्यासोबत वागताना तुम्ही विचार केलात का? मला घराबाहेर काढलं, मला सगळ्या ह्याच्यातून बेदखल केलं, त्यावेळेला तुम्हाला विचार आला का की मी कशी राहीन, माझा आदित्य कसा राहील? यावरती मुक्ता म्हणते आदित्य आणि सई यांचं तर तुम्ही बोलूच नका. यावरती सावनी म्हणते तू तर गप्पच बस, मुलं चोरणारी बाई आहेस तू. यावरती मुक्ता म्हणते मुलं चोरणारी बाई, मी कोणत्याही प्रकारे मुलं चोरलेली नाही आहेत, तर तुम्ही तुम्ही या सगळ्यामध्ये स्वतःला स्वतःला आता मुलांपासून दूर केलेलं आहे आणि आता ज्या नवऱ्याने तुम्हाला वाचवण्यासाठी बाळाचा त्याग करण्याचं ठरवलं त्याचंच भांडवल करत मीडियासमोर आता हे सगळं स्टेटमेंट दिलं, तुम्हाला लाज नाही का वाटत आहे? या सगळ्यामध्ये तुम्हाला तुमच्या मुलीच्या बद्दल हे बोलायला आणि तो तुमच्या मुलीवरती काय परिणाम होतो हे तरी माहिती आहे का? तुमच्या एका स्टेटमेंटमुळे सई पूर्णपणे तुटून गेली होती, सई तुटून गेली होती आणि आता या सगळ्यामध्ये सईच्या सोबत तुम्ही जे काही वागताय ना तो तुमचा हा तुमचा खोटारडेपणा मी आता या सगळ्यामध्ये पूर्णपणे करणार आहे. लक्षात ठेवा, काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये तुम्हाला अद्दल घडवणं हेच माझं काम आहे. काहीही झालं तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये तुम्हाला आता अद्दल घडवायलाच आलेली आहे. कारण कारण ज्या वेळेला तुम्ही हे सगळं करताय ना तेव्हा तुम्ही विचार नाही करत की तुमच्या मुलांच्या मनावरती याचा काय परिणाम होतोय ते. तुम्ही हे वागलात त्यामुळे सई घर सोडून निघून गेली. आमच्या आम्हाला किती जीवावरती आलं होतं तिच्या सगळ्या या वागण्याचा आणि ती सागरचा राग करती आहे तुमच्यामुळे. यावरती आता इकडे सावनी सांगायला लागते हो, कारण माझ्यापासून माझ्या सईला तुम्ही तोडलत ना तर माझ्या सईला मी परत आणणार आहे. तुम्ही कितीही माझ्यापासून माझ्या मुलांना क करण्याचा प्रयत्न केलात ना तरीसुद्धा तरीसुद्धा मी तुम्हाला अजिबात हे करणार नाही, माझ्या मुलांना मी माझ्याकडे घेऊनच राहणार असं म्हणत चिडलेली सावनी या सगळ्यामध्ये सांगते, काहीही झालं तरी सुद्धा सई माझ्याकडे येणारच. यावरती मुक्ता सांगते, सई तर यायचं सोडा, पण आता आदित्य सुद्धा तुमच्याकडे राहील की नाही राहील याची तुम्ही काळजी करा. यावरती चिडलेला सागर म्हणायला लागतो, हो सावनी, ज्याप्रमाणे सई तुला विसरून यांना आता आई म्हणायला लागली, आज सईची वेळ आहे, पण उद्या उद्या ज्या वेळेला आता मात्र इकडे आदित्य यांना आई म्हणेल ना त्यावेळेला त्यावेळेला तुझा खऱ्या अर्थाने या सगळ्यामध्ये आता हे होऊन जाईल. यावरती सावनी म्हणते, माय फूट आदित्य, आदित्य कधीही माझ्यापासून दूर जाणार नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, जर आदित्यला माझ्यापासून दूर करण्याचा तू मुक्ता प्रयत्न केलास ना तर गाठ माझ्याशी आहे. काहीही झालं तरी माझ्या आदित्यला मी या सगळ्यामध्ये तुझ्यापासून लांब ठेवेन. यावरती सागर म्हणतो, वेळच सांगेल आदित्य आमच्याकडे येतोय की सई तुझ्याकडे, पण एक गोष्ट लक्षात ठेव, या सगळ्यामध्ये तुला तुला आता इतका पछतावा करण्याची वेळ येईल ना, कारण एक दिवस तुझ्या हातात काहीही नसेल. यावरती सावनी म्हणते, माझ्या हातात काही नसेल की तुमच्या हातात काही नसेल ही गोष्ट तुम्ही आता लक्षात ठेवा. काहीही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला सोडणार नाहीये असं म्हणत सावनीने मुक्ताला धमकी दिलेली असते. मुक्ता म्हणते, तू कुणाला धमकी देतेस, मीच तुला धमकी देते की एक दिवस तुझी दोन्ही मुलं माझ्याकडे येतील असं म्हणत आता मात्र आदित्यच्या कस्टडीचे पेपर आम्ही साईन केलेलेच आहेत, पण त्याचबरोबर तुला सुद्धा आता मी धडा शिकवायला कमी नाही करणार. मी मीडियासमोर सिद्ध करणार आहे की सईला कधीही सागरला नको होती असं नकोच होतं. सागरला सई हवी होती, पण त्याला तुझा जीव वाचवायचा होता म्हणून हॉस्पिटलमध्ये त्याने ते पेपर साईन केले होते. यावरती सावनी आता हादरते. सावनी तिला सांगते, हे बघ, तू असं काही करू शकत नाही. मुक्ता सांगते, मी जर का मनात आणलं ना तर मी काहीही करू शकते. तोपर्यंत इकडे सईच्या मनातून अजूनही सागरचा राग गेलेला नसतो. सई सांगत असते मुक्ताला, जिथे पप्पा जाईल तिथे मी जाणार नाही, पप्पा जिथे कुठे जाईल तिथून मला आता अजिबात हे करायचं नाहीये, मी पप्पाच्या सोबत राहणार नाहीये, पप्पा मला आवडत नाहीये असं म्हणत पप्पा जर इथे असेल तर मी इथे झोपणार नाही, पप्पा नसेल तरच मी थांबेन, पप्पा जिथे जाईल तिथे मी जाणार नाही, मी बोलणार नाही. सागर हे सगळं ऐकतो आणि त्याला खूप वाईट वाटत असतं. त्याला या सगळ्यामध्ये आपली मुलगी आपल्याला इतका राग करते किंवा आपल्यापासून इतकं दूर जाण्याचा प्रयत्न करते या गोष्टीचं खूप वाईट वाटत असतं आणि त्यामुळे सागर आता या सगळ्यामध्ये आता खूपच हतबल होतो आणि रूममधून बाहेर निघून जातो. सई बोलायच्या गोष्टी बोलून जाते पण सागर खूप दुखावतो. मग मुक्ता येते आणि ती सांगते, हे बघा, ही सुद्धा वेळ बदलेल, ही सुद्धा वेळ बदलेल, तुमची सुद्धा वेळ येईल. सावनीने जे काही करून ठेवले ते सगळं मी निस्तरेन. मी तुम्हाला वचन देते की या ज्या गोष्टी तिने बिघडवल्यात ना त्या गोष्टी मी नीट करून दाखवेन, असं म्हणत मुक्ता आता सागरला समजावते. आणि या सगळ्यामध्ये सागर आणि मुक्ता या कठीण प्रसंगामध्ये अधिकच एकत्र येण्याचा प्रयत्न करून आता सागर आणि मुक्ता या सगळ्यामध्ये आता एकमेकाला सावरत एकत्र येण्याचा प्रयत्न करत असतात. या सगळ्यातून सावनीला कसा धडा शिकवणार, सईचा सागरबद्दलचं मत कसं बदलणार, मुक्ताला पुरावे सापडणार का, हे येणाऱ्या भागातच कळणार.